नमस्कार मंडळी, Mi Udyojak Honarch मधून मी दिव्या जोगळे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते.
तुम्ही
तर सर्वजण लहानपणी त्या आकाश पाळण्यात बसलाच असाल तर खालून वरती जाताना किंवा वरतून पुन्हा खाली येताना आपल्या पोटात भीतीचा गोळा असतो, तरीही आपण खूप इच्छेने त्या पाळण्यात बसत असतो. तर मंडळी, लहानपणी आपण सर्वजण आकाश पाळण्यात बसलाच असाल. जसं आपण आकाश पाळण्यात बसल्यानंतर आकाश पाळणा जसा सुरू होतो, त्याच्यानंतर खालून वरती जाताना आपल्या पोटात जसा भीतीचा गोळा असतो, तशीच वरून खाली पुन्हा येताना ते जग छोटं छोटं आपल्याला दिसायला लागतं. तर तसंच मनात भीतीही असते. आपण कित्येकदा हसतो, खिदाळतो, चित्कारतो, तसेच डोळ्यात पाणीही येतं भीतीने आपल्या. तरी पाळण्यातून उतरल्यानंतर आपल्याला पुन्हा इच्छा होते की आपण पुन्हा त्या पाळण्यात बसायला जावं. तसंच उद्योगाचंही आहे. तर असाच आपण एका यशस्वी उद्योजकाबद्दल बोलत आहोत, ज्यांचं नाव आहे doctor प्रवीर पारकर. आकाश पाळण्याची जी मजा आहे तो नोकरी करणारा माणूस कदाचित नाही घेऊ शकत. तर तुम्ही म्हणाल आज ही एकदम जत्रेतल्या पाळण्याबद्दल कशी बोलतीये. हे सांगण्यामागचं एकच कारण आहे, नोकरी करणाऱ्या माणसाला हा अनुभव येणं फार विरळच आहे, पण उद्योग करणाऱ्या माणसाला हे अनुभव येतच राहतात. पाळण्यात अशा पद्धतीनं बसणं, खाली जाणं, वर येणं, सगळ्या गोष्टी उद्योगामध्ये अनुभवायला मिळतातच. आपल्याकडे एक म्हण आहेच, कधी राव कधी रंक, तर या दोन्ही परिस्थितीचा सामना उद्योगात, व्यवसायात करावाच लागतो आणि या शक्यता केवळ उद्योगात असणाऱ्या व्यक्तीलाच अनुभवायला येऊ शकतात. तर आपण आज भेटणार आहोत अशा एका यशस्वी उद्योजकाला, ज्याचं नाव आहे doctor प्रवीर पारकर. नमस्कार मंडळी, चला तर मग भेटूया आपण. नमस्कार सर.
नमस्कार.
ओके सर, आपलं नाव?
माझं नाव doctor प्रवीर पारकर.
कोणताही व्यवसाय करत असताना आपल्याला पहिल्यांदा गरजेचा असतो आपल्या फॅमिलीचा सपोर्ट. तर तुम्ही तेव्हापासूनच सांगा आम्हाला, जसा तुम्हाला फॅमिलीचा सपोर्ट मिळाला तेव्हापासून तुमच्या उद्योगाची सुरुवात कधीपासून तुम्ही केलीत, तर ते आपल्या प्रेक्षकांना सांगा.
पहिलं म्हणजे की Mi Udyojak Honarch हा जो प्लॅटफॉर्म आहे, तर या प्लॅटफॉर्म बरोबर जवळजवळ मी गेली 14 वर्ष असोसिएट आहे. तर झालं असं की 2010 साली मी माझ्या उद्योगाची सुरुवात केली होती Shri Maharaj group of companies या नावाने.
अरे वा.
आणि त्यावेळी आपण एक कोकण ग्रीन किंग नावाचा एक खूप महत्वाकांक्षी कोकण आणि पर्यटन या विषयावर आधारित असलेला कृषी पर्यटनाचा तो प्रोजेक्ट आपण सक्सेसफुली लॉन्च केलेला 2010 साली. आणि मला वाटतं त्या वेळापासून Mi Udyojak याची टीम, स्वतः निलेश मोरे किंवा अशा अनेक त्यांच्या कार्यक्रमांमधनं माझा या प्लॅटफॉर्मशी संबंध आलेला आहे. तसंच समीरा गुजर यांनी सुद्धा यापूर्वी मी उद्योजकसाठी माझी एक मुलाखत घेतलेली यशस्वी उद्योजक म्हणून. पण 2010 नंतरचा तो प्रवास जो होता तो खूपच छान असा बिझनेस ओरिएंटेड असा सगळा झाला. परंतु 2016 नंतर काही अशा घटना होत्या की ज्या घटनांमध्ये खूप अडचणी आल्या किंवा खूप डिफिकल्टीज आल्या, म्हणजे जर तुम्हाला कल्पना असेल तर लँड किंवा रिसॉर्ट डेव्हलपमेंट हा माझा व्यवसाय होता.
हां हां.
तर लँडमध्ये रेरा किंवा नोटबंदी, GST ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश याच 2014 ते 2020 या कालखंडात आला. त्याचसोबत आम्ही हा जो कोकण ग्रीन किंग हा जो प्रोजेक्ट घेतला होता, जो खूप महत्वाकांक्षी प्रोजेक्ट होता, ज्या प्रोजेक्ट करता मी माझी स्वतःची जवळजवळ एक 13 ते 14 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट केलेली. त्यामध्ये बँकेचं कर्ज होतं, त्यामध्ये माझे स्वतःचे पैसे होते, माझी प्रॉपर्टी मी विकून पैसे लावले होते, काही मित्रांचे पैसे होते, काही फॅमिलीचे पैसे होते. पण ऑल ऑफ अ सडन एक वेळ अशी आली की तेथे गव्हर्नमेंटकडून इको सेन्सिटिव्ह झोन डिक्लेअर झाला आणि तो प्रोजेक्ट ठप्प झाला. त्यामुळे एकदम खूप चांगला चालू असलेली गोष्ट जेव्हा बंद होते, सेट ऑफ होत, अगदी म्हणजे म्हणतात ना तुम्हाला काही पावलं मागे यावी लागतात. कारण कसं आहे की तुम्ही जेव्हा यशस्वी असता, जेव्हा तुम्हाला यश मिळत असतं, तेव्हा बरीच लोक तुमच्या सोबत असतात किंवा तुमचं गौरवगान चाललेलं असतं. पण जेव्हा तुम्हाला आयुष्यात एखादं अपयश येतं तेव्हा फक्त आणि फक्त तुमचं कुटुंबच तुमच्या सोबत असतं. त्यामुळे तुमचा पहिला प्रश्न खूप महत्वाचा आहे की जर आज माझ्या मागे माझ्यासोबत माझं कुटुंब, माझी बायको, माझी मुलं ही नसती तर कदाचित मी आज परत उभा राहू शकलो नसतो.
अच्छा. तर तुम्ही तुमच्या कंपनीचं जे नाव आहे Shri Maharaj group of companies, मी याच्या आधी पण ऐकलेलं आहे तुमच्याबद्दल. तर ते नाव कसं ठेवलं, कसं सुचलं तुम्हाला?
अच्छा, ॲक्च्युली श्री महाराज या शब्दामागे जी प्रेरणा आहे ती छत्रपती शिवाजी महाराज व माझे आध्यात्मिक सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज या दोघांच्या नावातून संयुक्तपणे ते घेतलेलं आहे. श्री महाराज ग्रुप ऑफ कंपनीने छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्रमय चरित्र एक पुस्तक स्वरूपात एक वर्ल्ड डिझनी स्टाईलमध्ये, म्हणजे आता ज्याला आपण डिझनी स्टाईल किंवा कॉमिक स्टाईल म्हणतो, तर अशा पद्धतीने 2014 साली छत्रपती शिवाजी महाराजांना विश्वासमोर, जगासमोर आणण्याचं काम श्री महाराज ग्रुपने केलं. आपण लंडनच्या ब्रिटिश पार्लमेंट हाऊसमध्ये शिवाजी the real hero या पुस्तकाचं प्रकाशन केलं. तसंच आपलं पब्लिकेशन सेंटरच्या माध्यमातून, श्री महाराज मीडिया सेंटर या पब्लिकेशन हाऊसच्या माध्यमातून एक धागा स्वामी नामाचा ही एक चित्र ध्वनिफीत आपण प्रकाशित केली. आणि आपला खरा श्री महाराज हा जो बिझनेस, आपला जो बेस होता तो मी सांगितल्याप्रमाणे लँड डेव्हलपमेंट आणि हॉस्पिटॅलिटी. तर हॉस्पिटॅलिटीमध्ये आपले काही रिसॉर्ट्स आपण सुरुवात केली, जसं मुंबईमधलं पहिलं बीच रिसॉर्ट मिनी गोवा हे आपण सुरुवात केलं आणि त्याला लगातार 3 वर्ष the best resort of Mumbai म्हणून नावाजलं गेलं.
अच्छा.
महाराष्ट्र टाइम्स किंवा लोकसत्ता यासारख्या अग्रगण्य दैनिकांमधनं सुद्धा त्याबद्दल आर्टिकल्स आलेले आहेत.
हम्म.
खूप मोठमोठे इव्हेंट्स तिथे आपल्याला करता आले. तसंच कोकणामध्ये तारकर्ली, देवबाग, कुणकेश्वर अशा ठिकाणी सुद्धा आपण आपले रिसॉर्ट सुरू केले व ठाण्यामध्ये आपलं कलाकार नावाचं रेस्टॉरंट असा हॉस्पिटॅलिटी बिझनेस व कन्स्ट्रक्शन, लँड डेव्हलपमेंट असा लँड डेव्हलपमेंट असा आपला वर्साटाईल बिझनेस सेटअप होता. पण काय म्हणतात ना की एक खूप चांगलं यश, कारण 2010ची सुरुवात आणि त्यानंतर खूप चांगलं यश मिळालं. त्या यशानंतर अगदी मर्सिडीज घेण्यापर्यंत आमचा प्रवास होता. पण असं म्हणतात ना, कुठेतरी नजर लागते किंवा काही कोणाची तरी दृष्ट लागते किंवा कोकणातली माणसं म्हणतात काय कोणी करणी केली किंवा अजून मुठ मारली, मला माहीत नाही याबद्दल काय. पण अचानक सगळं चांगलं चालू असताना काही असं विचित्र घडतं आणि हा अनुभव मला आला 2016 नंतर. म्हणजे ॲक्च्युली 2014ला तो इको सेन्सिटिव्ह झालं, पण 2016 नंतर तो उतार इतका तीव्र होत गेला की सांभाळायला किंवा सावरायला संधीच मिळाली नाही. अनेक प्रयत्न केले, ॲग्रो टुरिझमच्या माध्यमातून केले. मला माझ्या कोकण ग्रीन किंगच्या परिवारातील सर्व सदस्यांनी किंवा सर्व माझ्यासोबत जी गुंतवणूकदार, भागीदार ही जी होती, ह्या मंडळींनी खूप मोलाची साथ दिली. पण कोरोनानंतर म्हणजे 2020 जेव्हा उजाडलं तोपर्यंत एवढं पाणी पुलाखालून वाहून गेलं होतं, बरेच वेळ गेली होती. आणि करोनामध्ये आपण जाणतो की ते 2-2.5 वर्ष कोणीच कोणाच्या संपर्कात नव्हतं, ऑफिस बंद सगळे झालेली होती. आणि यावेळी कोणीतरी अशी आवळी उठवली की प्रवीर पारकर पळून गेला किंवा श्री महाराज ग्रुप बंद झाला. आणि ह्याचा परिणाम असा झाला की आमच्यावर मग फौजदारी कारवाई झाली किंवा कायदेशीर त्यावर काही लिगल ॲक्शन घेण्यात आली. म्हणजे असं म्हणतात ना, बुडत्याचा पाय खोलात. पण काय होतं की जर तुम्ही प्रामाणिक असाल, जर तुम्ही सचोटीने काम करणारे असाल आणि जर तुम्ही तुमचा हेतू शुद्ध असेल तर परमेश्वर या ना त्या रूपात तुम्हाला मदत करतोच. तुम्हाला अडचणी येतात. ते म्हणतात ना, सत्य को परेशान किया जा सकता है, पराजित नहीं या परास्त नहीं. तसंच मला खूप त्रास झाला त्या कोरोनानंतर, पण परमेश्वर कृपेने, स्वामी समर्थांच्या कृपेने मी पुन्हा एकदा उभा राहिलो. आणि या करोनानंतरच, करोना काळातच मी जी डॉक्टरेट केलेली होती ती मला या समाजासाठी उपयोगी करता आली. आरोग्य क्षेत्र, हेल्थ सेक्टर हे जे 2020 अगोदरचं पृथ्वी किंवा 2020 अगोदरचा भारत आणि 2021 नंतरचा भारत, म्हणजे कोरोना नंतरचा भारत, ह्यामध्ये खूप मोठं अंतर आहे. पूर्वी लोक आपल्या स्वतःच्या हेल्थ प्रती एवढी जागरूक नव्हती, पण आता कोरोना नंतर सेल्फ डिस्टन्सिंग किंवा हायजीन किंवा बऱ्याचशा गोष्टी, जसं आता कोरोनाच्या लस नंतर लोकांना होणारे दुष्परिणाम लोकांना कळतात, म्हणून लोकांनी ॲलोपॅथीच्या दुष्परिणामांवर फोकस केलं. आणि तुमच्या लक्षात येईल की जर तुम्ही आज गेली 100-150 वर्षापूर्वीची ही ॲलोपॅथी औषधं जी इंग्रजांनी आणली, माझं तर असं म्हणणं आहे की आपण आज इंग्रजांचे गुलाम नाही आहोत, पण ह्या इंग्रजी औषधांचे गुलाम आहोत. आणि हा खूप मोठा ॲलोपॅथिकली औषधांचा जो काही बाजार मांडलेला आहे, ह्याचे आपण सराईतपणे आपण बाहुलं म्हणून वापरले जातो आहोत. आणि ही औषधं सध्या माणसाच्या मृत्यूला कारणीभूत ठरत आहेत. जर तुम्ही गुगलवर जाऊन ॲडव्हर्सरी ड्रग रिॲक्शन्स किंवा ADR एवढं जरी सर्च केलं तर तुमच्या लक्षात येईल की मानवी मृत्यूचं सर्वात महत्त्वाचं कारण हा ॲलोपॅथिक औषधांच्या ओव्हरडोस आहे. आणि त्याचमुळे बऱ्याच लोकांनी 2021 कोरोनानंतर या ॲलोपॅथीपासून फारकत घेऊन नॅचरोपॅथी, आयुर्वेदा, योगा, प्राणायाम अशा वेगवेगळ्या आपल्या आरोग्य चिकित्सा पद्धतींकडे वळवलं स्वतःला. आणि मला सुद्धा तशी एक संधी या करोनानंतर मिळाली आणि ती संधी मला ई बायोटोरियम या कंपनीच्या माध्यमातून.
ओके, सरांकडून आता आपण ऐकलंच आरोग्य औषध यांच्याबद्दल, तर त्यांच्यामधला एक doctor जागा झाला आहे, तर त्यांनी नॅचरोपॅथीमध्ये एक PhD केलेली आहे असंही मी वाचलेलं आहे तुमच्याबद्दल, तर त्याबद्दल काय सांगाल?
तुमचं रिसर्च बरोबर आहे की मी ॲक्च्युली झालं असं की 2013ला मी ॲग्रो टुरिझम आणि नेचर किंवा नेचर याच्या संदर्भात शिक्षण घेण्याकरता मी इस्रायलला गेलेलो, कारण इस्रायल हा सगळ्यात प्रगत ॲग्रिकल्चरल कंट्री आहे. तर 2013 2012ला ह्या ॲग्रो टुरिझम, नेचरोपॅथी, किंवा नेचरशी रिलेटेड असलेल्या बऱ्याचशा गोष्टींमध्ये मला एक लक्षात आलं की आपल्या भारतात या सगळ्या गोष्टी मूलभूत प्रमाणात उपलब्ध म्हणजे आहेत आणि त्याचं जनक सुद्धा भारतातून त्याच्या सगळ्या गोष्टी निघाल्या. मग माझा इंटरेस्ट वाढला आणि मग मी नॅचरोपॅथीमध्ये पहिला डिप्लोमा केला. मग तो डिप्लोमा केल्यानंतर त्या डिप्लोमामध्ये ती डिग्री घेण्याकरता मला खूप इंटरेस्ट निर्माण झाला आणि मग मी त्यामध्ये डॉक्टरेट केली आणि मग मी MD सुद्धा झालो. आणि आता मी MD naturopathy as a practice गेली 8 वर्ष करतो आहे. आणि माझी ही प्रॅक्टिस मुंबई आणि पुणे या दोन्ही शहरांमध्ये, पुण्यामध्ये कोथरूडला व मुंबईमध्ये बोरिवलीला व दादरला इथे चालते.
ओके, तर मंडळी, आपल्याला तर माहीत आहे, कोणताही व्यवसाय करत असताना आपल्याला अडीअडचणींना सामोरे जावेच लागते. तर कोणत्या सरांना आलेला वाईट अनुभव, कोणत्या वाईट अडचणी तुम्ही त्याही सांगा आम्हाला.
वाईट अडचणी किंवा आलेला अनुभव हा 2010ला सुरू केलेला एवढा मोठा बिझनेस हा जेव्हा मला 2020ला त्याला सामोरं जावं लागलं की 2020 नंतर त्यावर ज्या काही लीगल ॲक्शन्स किंवा जे काही कायदेशीर कारवाई झाली, तर त्यावेळेला आपण उभी केलेली कंपनी ही कायदेशीर मार्गात अडकणं किंवा आपण लोकांना इच्छा असून पैसे परत न करू शकणं किंवा ह्या तुम्हाला म्हणजे शब्दात न सांगता येणाऱ्या अडचणी आहेत. पण असं असून सुद्धा आपल्याला जर परत उभं राहायचं असेल तर तुमच्याकडे जे कौशल्य आहे किंवा तुमच्याकडे जे स्किल आहे त्याचा जर वापर केला आणि प्रामाणिकपणे जर तुम्ही काम केलं तर यश तुम्हाला परत मिळतं. झालं असं, 2021मध्ये माझी अडचण एवढी वाढलेली होती की मला अक्षरशः मी हँड टू माउथ झालेलो होतो. म्हणजे बँकचे सगळे अकाउंट फ्रीज झालेले होते, बँक अकाउंट नाही किंवा घरात अशी काही पैसे राखीव नाही किंवा माझी बायको अक्षरशः लंकेची पार्वती झालेली, जे सगळे दागिने एक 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 करून, त्यामुळे अशी काही शिल्लकच बाकी नव्हती. आणि आता पुढे काय करायचं, आणि अशा अवस्थेत असताना करोना आला. त्यात करोनामध्ये तर सगळंच बंद झालं. पण म्हणतात ना, परमेश्वर जेव्हा अडचणी देतो त्या अडचणीतूनच संधी देतो. तर झालं असं की करोनामध्ये आपण पाहिलं असेल की लोकांना ऑक्सिजनची कमी हा विषय होता. आणि ह्याच ऑक्सिजनच्या कमीमुळे लोक जात होती, म्हणजे शरीरातला ऑक्सिजन खाली आणि माणूस वरती, असं ती परिस्थिती होती. पण अशा वेळेला एक बायोमॅग्नेटिक थेरपी असा एक प्रकार जो आयुष मंत्रालयातून प्रमाणित करून आयुष मंत्रालयाच्या एका वेबिनारमध्ये मला ऐकायला मिळाला. आणि तो वेबिनार हा doctor सागर जोशी ही एक मराठी व्यक्ती घेत होती. मी तो वेबिनार अटेंड केला आणि तो अटेंड केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माणसाच्या शरीरात असणाऱ्या कोणत्याही आजाराचे जे मूळ कारण आहे हा हा ऑक्सिजन आहे आणि ब्लड सर्क्युलेशन आहे, आणि बायोटेक्नॉलॉजी ही फक्त ह्या दोघांवरच काम करते. त्यामुळे त्याचे जे रिझल्ट्स आम्हाला मिळाले, म्हणजे जो करोना पेशंट ICUमध्ये आहे त्याला फक्त वॉटर थेरपी म्हणजे बायोमॅग्नेटिक पाणी व त्यांचा एक मॅट्रेस म्हणजे त्यांची बेड थेरपी ही दिल्यानंतर त्यामध्ये आमूलाग्र बदल आम्हाला आढळून आले, रिझल्ट्स मिळाले. आणि मग मी ह्या बायोमॅग्नेटिक थेरपीच्या माध्यमातून हा व्यवसायाला सुरुवात केली. आणि हा व्यवसाय सुरू करताना 2021मध्ये माहीत नव्हतं की पुन्हा एकदा मला चांगलं यश यातून मिळेल. पण thanks to doctor Sagar Joshi, E Biotorium, की मी हे करू शकतो.
कोकणाबद्दलही सरांना खूप जिव्हाळा आहे असं मी पाहिलंही आहे त्यांच्या इंटरव्ह्यूमधून. तर कोकणामध्ये असं काय विशेष आहे, म्हणजे काय पाहता तुम्ही?
कोकणाबद्दल काय सांगू? कोकण हा परमेश्वराने मुक्त हस्ताने उधळण केलेला सौंदर्याचा असा एक भाग आहे की जिकडे बर्फ सोडून बाकी सगळं आहे. म्हणजे पर्यटनासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी, समुद्र, जंगल, दऱ्या किंवा त्यांचे ॲडव्हेंचर स्पोर्ट्ससाठी लागणाऱ्या गोष्टी ह्या इतक्या जबरदस्त प्रमाणात आहेत. तिकडे असणारी खाद्य संस्कृती, तिथे असणारी जैवविविधता हे जबरदस्त आहे. पण कोकणाचा जो पोटेन्शियल आहे तो अजून म्हणावा तसा बाहेर आलेला नाही. परंतु गेल्या 10 वर्षात अनेक असे कोकणी उद्योजक आहेत किंवा अनेक अशा चांगल्या चांगल्या संस्था आहेत की ज्या कोकणाच्या पर्यटनासाठी किंवा कोकणाच्या सर्वाभिमुख विकासासाठी काम करतायत आणि हळूहळू का होईना परंतु त्यांना यश येत आहे. आता तुम्ही बघितलं तर कोकणाचा प्रगतीचा सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा अडचण जर काय असेल तर तो असलेला आपला नॅशनल हायवे, जो बॉम्बे गोवा हायवे आहे, तो अजूनही एवढ्या वर्षानंतरही पूर्ण होऊ शकत नाही, हे खरंच खेदजनक आहे. जर तुम्ही पाहिलं, आज चिपी एअरपोर्ट सुरू झालंय, पण अशी कितीशी ट्रॅव्हलर्स चिपी एअरपोर्टमधनं आपल्याला डेली फ्लाय करतात. पण जर तुम्ही कोकण रेल्वे पाहाल तर कोकण रेल्वेचं कधीचंही तिकीट तुम्हाला मिळणार नाही. म्हणजे जो कोकणात ट्रॅव्हल करणारा ट्रॅव्हलर आहे हा बाय रोड किंवा बाय ट्रेन करणारा आहे. जर बाय ट्रेन तुम्ही गणपतीसाठी 20-20 गाड्या एक्स्ट्रा सोडून सुद्धा तुम्हाला त्या फुल जात असतील तर इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट जी मुळात कोकणात व्हायला हवी, बाय रस्त्याची म्हणा किंवा, ही अजून तशा प्रमाणात झाली नाही. पण मी खूप पॉझिटिव्ह, मी खूप आशावादी आहे आणि ही येणारी पुढची 5 वर्ष ही कोकणामध्ये खूप आमूलाग्र बदल होणारी आहेत आणि कोकणातून खूप चांगल्या उत्पन्न किंवा खूप चांगल्या बिझनेस अपॉर्च्युनिटीज निर्माण होतील. आणि मराठी माणसांनी, जी मराठी माणसं मुंबईकडे येत आहेत, कोकणातली गावं, कोकणातली घरं सोडून मुंबईकडे येत आहेत किंवा पुण्याकडे येत आहेत, मी अशा लोकांना सांगेन की थोडा वेळ फक्त स्वतःचं आत्मपरीक्षण करा. आज तुमच्या गावामध्ये नेपाळी माणसं, सिंधी माणसं, जैन माणसं, मारवाडी, गुजराती माणसं ही जर येत असतील तर त्यांना असं काय दिसतंय की ज्यांना त्यांना त्यांचा व्यवसाय इकडे आकर्षित करतोय आणि तुम्हाला असं काय दिसत नाहीये की जे तुम्ही सोन्यासारखी कोकण सोडून दुसरीकडे जाताय. तर माझं असं म्हणणं आहे की कोकणी उद्योजकांनी किंवा कोकणी तरुणांनी स्वतःला बिझनेस ओरिएंटेड, म्हणजे नोकरी मागणाऱ्यापेक्षा नोकरी देणारा बनवणं गरजेचं आहे. आणि हा जसा आपला असा प्लॅटफॉर्म आहे, Mi Udyojak Honarch, तर अशा चांगल्या चांगल्या प्लॅटफॉर्म्सच्या माध्यमातून त्यांना सपोर्ट जो मिळतोय तोही त्यांनी घेतला पाहिजे आणि स्वतः आणि स्वतःबरोबर स्वतःच्या गावाचा आणि कोकणाचा हा सर्वांगीण विकास केला पाहिजे.
सरांचा हा खडतर प्रवास बघता आपल्याला त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. तर सर, आपल्या आजच्या तरुण वर्गाला
बघा, मी संदेश देण्याइतपत मोठा नाही, पण मी माझा स्वतःचा जो जीवन प्रवास आहे त्यामधनं एक नक्की सांगू शकतो.
की पडतो तोच जो चालण्याचा किंवा धावण्याचा प्रयत्न करतो. जो उभा आहे, जो बसलेला आहे, जो शांत आहे, तो पडूच शकणार नाही ना. जर तुम्हाला एखादं काम करताना अपयश आलं तर त्या अपयशाने हार मानू नका. किंवा जी लोक आत्महत्या करतात, एक माझ्याही मनात असे निगेटिव्ह विचार आले होते, पण आपण केलेली आत्महत्या किंवा आज शेतकऱ्यांची आत्महत्या ही जर बघितलं तर तो शेतकरी सुटला का? उलट त्याने त्याच्या पूर्ण कुटुंबाला, त्याच्या बायकोला, त्याच्या मुलांना निराधार सोडलं. उद्योजकही असंच करतात की आपल्याला एखाद्या उद्योगामध्ये अपयश आलं की मग त्या अपयशाला खचून जाऊन काहीतरी चुकीचं वाकडं पाऊल उचलण्यापेक्षा आपण जर आपल्या स्वतःवर विश्वास ठेवला आणि मेहनत केली की जेव्हा 2010 साली श्री महाराज ग्रुप ऑफ कंपनीसारख्या काही कोट्यावधी रुपयाच्या कंपनीचं मी ॲज अ चेअरमन म्हणून काम केलं आणि तेच 2021-22 नंतर म्हणजे 12 वर्षानंतर मला या बायोटोरियम या कंपनीने एक डायरेक्ट सेलिंगची संधी दिली. आता डायरेक्ट सेलिंग हा जो बिझनेस आहे हा बिझनेस भारतामध्ये आता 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 त्याला एक चांगला सन्मान मिळालेला आहे, कारण MSME गव्हर्नमेंटकडनं त्याला एक मान्यता प्राप्तता मिळालेली आहे किंवा डायरेक्ट सेलिंगला एक इंडस्ट्री ह्या रूपाने पाहिलं जातं किंवा डायरेक्ट सेलिंगच्या ह्या प्लॅटफॉर्मवर MSME कडनं किंवा महिला बालकल्याण विभागाकडनं ह्यांना खूप चांगला सपोर्ट दिला जातो. तुम्ही केंद्राची योजना लखपती दिदी, करोडपती दिदी ऐकली असेलच. म्हणजे उद्योजक निर्माण करणं हा जो MSMEचा, ह्या MSME government of इंडियाचा भाग आहे, हा त्याचाच एक प्रकार आहे. पण पूर्वी या डायरेक्ट सेलिंगकडे पाहण्याची लोकांची जी दृष्टिकोन होता तो तेवढा सकस नव्हता. लोक ह्या व्यवसायाला नेटवर्क किंवा नेटवर्किंग किंवा अगदीच MLM अशा पद्धतीने बघत होती आणि त्यामुळे नको नको ते फसवण्याचे धंदे आहेत किंवा आपल्या जवळच्या माणसांना आपण अडचणीत आणू अशा पद्धतीचे. परंतु जर तुम्ही योग्य प्लॅटफॉर्म, योग्य कंपनी आणि योग्य प्रोडक्ट तुमच्या हातात असेल तर मिरॅकल होऊ शकतात हे मी पाहिलेलं आहे. आज आपण ज्या कंपनीत बसलेलो आहोत या कंपनीने गेल्या 4 वर्षात 200हून अधिक करोडपती या इंडस्ट्रीत निर्माण केलेले आहेत. लाखांनी कमवणारे, म्हणजे 1 लाख ते 50 लाख प्लस अशी कमवणारी काही हजारांमध्ये मंडळी आहेत. जवळजवळ 20 लाख डिस्ट्रीब्युटर्स या कंपनीसाठी हे काम करतात. आणि हे काम करत असताना किंवा हा व्यवसाय करत असताना तुम्हाला कोणतीच इन्व्हेस्टमेंट करायची नाही, म्हणजे 0 इन्व्हेस्टमेंट, आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या MSME कडून तुम्हाला याचं प्रशिक्षण दिलं जातं, आयुष मंत्रालयाकडून ह्याला प्रोत्साहन दिलं जातं. पण काय होतं की लोकांना ही संधीच कळत नाही. तर ज्यांना ज्यांना ह्या डायरेक्ट सेलिंगमध्ये काम करण्याची इच्छा आहे, तर माझं नक्की त्यांना आवाहन आहे की त्यांनी नक्की यावं. ज्यांना काम करायचं आहे, ज्यांच्याकडे बिझनेस करण्याकरता नॉलेज नाही आहे किंवा ज्यांना भांडवल नाही आहे किंवा ज्यांच्याकडे काम करायची इच्छा आहे परंतु मी पूर्वी केलेलं नाही आहे, अशा सगळ्या लोकांसाठी डायरेक्ट सेलिंग हा एक खूप चांगला पर्याय आहे. कारण येणाऱ्या भविष्य काळात आपण पाहिलं की आता सध्या AIचा जमाना आलाय, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी ऑलरेडी बऱ्याचशा लोकांचे जॉब्स घालवलेले आहेत आणि येणाऱ्या बहुतेक जवळजवळ ड्रायव्हर पासून सगळ्यांचे जॉब जाणार आहेत, कारण ड्रायव्हरलेस कार येत आहेत किंवा बऱ्याचशा गोष्टी अशा येत आहेत की ज्या रोबोटिक होणार आहेत. म्हणजे जिथे पूर्वी 1000 लोक लागायची तिथे आता 2 लोकांमध्ये काम होईल आणि जवळजवळ 998 लोक बेकार होतील. पण डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री ही अशी आहे की जी कंटिन्यू गेली 20 ते 25 वर्ष भारतामध्ये प्रोग्रेस करते आहे. त्यामुळे जिथे वाव आहे तिथे आपण जर काम केलं तर खूप चांगलं यश मिळू शकतं. तर ज्यांना कोणाला या डायरेक्ट सेलिंगमध्ये काम करण्याची इच्छा असेल तर ते मला कॉन्टॅक्ट करू शकतात. माझा मोबाईल नंबर तर आपण देऊ शकता.
आम्ही देऊच तुमचा कॉन्टॅक्ट नंबर.
तर नक्की त्यांना, ज्यांना कोणाला असा डायरेक्ट सेलिंग हा व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी आपल्या या व्हिडिओचा फायदा घ्यावा, त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावे, मी व्यक्तिशः त्यांना मदत करेन. आज आपण पाहिलं तर हे मुंबईमध्ये दादर सारख्या एका प्रशस्त किंवा प्रतिष्ठित शिवाजी पार्क या विभागात कोहिनूर स्क्वेअर या बिल्डिंगमध्ये 46व्या माळ्यावर स्वतःचं ऑफिस असणारी एक डायरेक्ट सेलिंगची ही कंपनी एक मराठी माणसाची आहे, doctor सागर जोशी. त्याचा मला खरंच अभिमान आहे. एक मराठी माणूस आज भारतातल्या 28 राज्यांमध्ये 5 युनियन टेरिटरीमध्ये काम करतो आणि येत्या काही दिवसातच आपण जवळजवळ 163 देशांमध्ये हे बिझनेस घेऊन जाणार आहे. त्यामुळे हा व्यवसायाची स्कोप खूप मोठा आहे आणि ज्या लोकांना खरोखर काम करण्याची, कष्ट करण्याची, मेहनत करण्याची आणि चांगला इन्कम कमवण्याची इच्छा असेल त्यांनी हा व्यवसाय नक्की जॉईन करावा.
आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा असेल, सरांची यूट्यूब चॅनलची लिंक, बाकी सगळ्या जी माहिती आहे ती तुम्हाला मध्ये पाहायला मिळेलच. तर सरांशी आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा असेल, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला जाईल. सरांनी आपल्याला त्यांचा अमूल्य वेळ दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
Thank you.